देव सुद्धा बाटले जातात, मग तुम्ही त्या देवाच्या नादी लागताच कशाला आंबू जाणू? कधी शाणं व्हायचं? माझ्या मातंग बांधवानो, त्या दगडाच्या देवाच्या नादी लागताच कसा करा? त्या हिंदूच्या काल्पनिक देवाच्या नादी लागताच कसा? आणि मी आम्ही कट्टर हिंदू मांग म्हणून तुम्हाला एकविसाव्या शतकात सुद्धा हिंदूच्या मंदिरात येऊ देत नाही ते, मंदिरात दर्शन घेऊ देत नाही ती, देवाचे दर्शन घेऊ देत नाही ते, आणि घेतलं तर तुम्हाला अशा पद्धतीने अमानुष मारहाण होते, तरी सुद्धा मी आम्ही कट्टर हिंदू मांग. काय मूर्खपणा आणि काय अज्ञान लावलंय. कधी शाणं व्हायचं लक्षात. एकविसाव्या शतकात सुद्धा तुमचा स्पर्शानं इथले देव जर बाटत असेल तर त्या देवात आणि त्या मंदिरात जाताच कशाला? ती देव धर्म आणि जातीची मानसिक गुलामी नाकारांना लात मारा त्या व्यवस्थेला. त्या मंदिरात जाताच कशाला? तो जो देव तुमच्यासाठी धावून येत नाही आणि कधी येणार नाही, त्या मंदिरात दर्शनासाठी जाताच कशाला? अरे चला विहाराकडे चला, बुद्ध विहाराकडे चला, तिथं तुम्हाला माणसाचा हक्क आणि प्रतिष्ठा मिळेल. अरे मंदिरात कशाला जाता? शाळेत चला, शाळेत घालवा आपल्या मुलांना, शाळेत घालून आपल्या मुलांना कलेक्टर करा, साहेब करा, अधिकारी करा, तो सन्मान आहे. मंदिरात जाऊन नाही काय चांगलं होणार. मंदिरात फक्त ब्राह्मणवाद्याचं भटा ब्राह्मणांचं पोट चालतं. आमचं देव प्रसन्न होत नाही, आम्हाला आम्हाला मारायला लागला तर देवासमोर मारला तर देवाला काय वाईट वाटत नाही. कशाला तुम्ही त्या काल्पनिक देवाच्या नादी लागता? शाळेकडे चला, बुद्ध विहाराकडे चला. आणि आपण काय म्हणतोय की बौद्ध बौद्ध धर्म स्वीकारणं, आंबेडकरवाद स्वीकारणं म्हणजे महाराच्या वळचणीला जाणं, म्हणजे बौद्धांच्या वळचणीला जाणं, असा बौद्ध समाजाबद्दल, आंबेडकरी समाजाबद्दल जातीग्रस्त आणि नकारात्मक मानसिकता तुमची प्रस्थापित आर एस एस आणि समरसता मंचच्या दलाला आणि भडव्यानी तुमची चमच्यानी तुमची मातंग समाजाची मानसिकता बनवली. बौद्ध मातंगामध्ये तेढ निर्माण करण्याची, बौद्ध समाजाबद्दल, आंबेडकरी समाजाबद्दल अतिशय जातीग्रस्त आणि नकारात्मक मानसिकता तुमची दलालांनी बनवली हो. आणि त्या मानसिकते मानसिकतेच्या आधारावर तुम्ही म्हणता की बौद्ध धर्म स्वीकारून महारांच्या वळचणीला जायचं आहे का, त्यांच्या दावणीला जायचं आहे का? अरे बाबानो, माझ्या मातंग बांधवानो आणि बहुजन बांधवानो सुद्धा बौद्ध धर्म स्वीकारून बौद्धांच्या, महारांच्या किंवा आंबेडकरी समाज किंवा बौद्धांच्या वळचणीला जाणं किंवा त्यांच्या दावणीला जाणं असं नाही. बौद्ध धर्म स्वीकारून परिवर्तनाच्या वळणावरती जाणं. बौद्ध धर्म स्वीकारणं म्हणजे माणुसकीचं वळण स्वीकारणं.
बौद्ध धम्म स्वीकारणं म्हणजे माणुसकीच्या चांगुलपणाचा, मानवतावादी विचाराच्या वळणावर जाणं, ते वळण स्वीकारणं म्हणजे बौद्ध धम्म स्वीकारणं, म्हणजे बौद्ध होणं. कुणाच्या वळचणीला आणि कुणाच्या दावणीला जाणं नव्हे. बौद्ध होणं म्हणजे माणूस चांगल्या माणसाचं योग्य वळण स्वीकारणं हा त्याचा अर्थ आहे. अरे तुम्हाला मंदिरात एकविसाव्या शतकात सुद्धा या शतकात सुद्धा देवाच्या, हिंदू धर्माच्या, हिंदूच्या देवाच्या मंदिराच्या वळचणीला जरी तुम्ही गेला तर तुम्हाला अमानुष मारहाण केली जाते, तुम्हाला बेदम मारहाण केलं जातं, तरी सुद्धा तुम्ही शहाणं व्हायला, परिवर्तन स्वीकारायला तयार नाही. अरे बाबा, कोणताही देव किंवा कोणताही महादेव, शिवरात्री असेल आणि कुठली जत्रा यात्रा असेल तर कधीही आपल्या आपल्यासाठी धावून येणार नाही. कुठलाही देव आणि कुठलाही महादेव आपल्यासाठी धावून येणार नाही आणि आलाही नाही. आपल्यासाठी धावून आला तो महामानव, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळंच आपल्याला माणसाची जीवनाचा हक्क आणि सन्मान मिळाला. आणि त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या वाटेनं चला. मातंग बांधवांना, अरे मेहतर आणि भंगी सुद्धा आंबेडकरवादी विचार स्वीकारून प्रगतीच्या दिशेनं जायला लागलेला आहे. आम्ही आंबेडकरवादाबद्दलची, आंबेडकर समाजाबद्दलची नकारात्मक आणि जातीग्रस्त मानसिकता नष्ट करून आंबेडकरवाद हाच आमच्या सन्मानाचा विषय आहे आणि तो लोकशाहीर अण्णाभाऊ साठेने आम्हाला सांगितला आहे. त्या विचाराच्या मार्गानंच आम्हाला गेलं पाहिजे. आज समाजामध्ये देव धर्म आणि धर्म धर्माच्या नावाखाली जत्रा यात्रा उत्सव जागरण गोंधळ मर्याय लक्ष्मीच्या जत्रा यात्रा याच्यावरती, या अंधश्रद्धेवरती, अज्ञानावरती प्रचंड खर्च करणारा समाज मातंग समाज. अरे देवामुळं आपलं चांगलं झालं नाही, देवामुळं सगळ्यात जास्त ही मांगाचं वाटोळं झालंय. देवधर्म आणि जत्रा यात्रा मर्याय लक्ष्मीय जागरण गोंधळ याच्यामुळं मार पोतराज याच्यामुळं मांगाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. म्हणून या अज्ञ अंधश्रद्धेतून बाहेर पडून विज्ञानवादी प्रगतीच्या आणि परिवर्तनाच्या वाटेवर जाण्यासाठीच आंबेडकरवादाचा स्वीकार म्हणजेच बौद्ध धर्माचा स्वीकार केल्याशिवाय पर्याय नाही. मंदिरात तुम्हाला अमानुष वागणूक आणि मारहाण मिळते. मंदिरात तुम्हाला आव-, अमानुष वागणूक आणि मारहाण मिळते, पण बुद्ध विहारामध्ये तुम्हाला आधार आणि माणुसकीचा सन्मान आणि प्रतिष्ठा आणि ज्ञान मिळेल. आणि म्हणून माझ्या मातंग बांधवानो, कशाला देवास देवा धर्म देवाच्या मंदिरात जाऊन मार खाता? किती दिवस गुलामीत जगता आणि किती दिवस हिंदू कट कट्टर हिंदू मांग म्हणून हिंदू धर्म व्यवस्थेच्या ज व्यवस्थेच्या लाता खायच्या, मारहाण खायचं, किती दिवस गुलामी जरा जायचं? म्हणून माझ्या मातंग बांधवानो, चला आपल्या बुद्धाच्या घरी.